नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini's Recipeमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळी वाळवण पाहणार आहोत. इथे मी एक ते दीड किलो कांदे घेतले आहेत. या कांद्यावरचे वरचे सालट पूर्ण काढून घेतलेले आहे आणि आता हा मी कांदा बारीक चिरून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी कांदा चिरून घेत आहे. इथे माझा सगळा कांदा चिरून झालेला आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळा कांदा चिरून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला काळा मसाला आणि चिवड्यासाठी लागतो. हे पहा, इथं अशा पद्धतीने माझा कांदा चिरून झालेला आहे. आता याला मी मीठ घेतले आहे लावण्यासाठी. इथे तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी मीठ यावर टाकून घेतलेले आहे आणि याला आता व्यवस्थित चोळून घेत आहे. हे मीठ सगळे लावून घेणार आहे. आणखीन मीठ मी घेतले आहे. मीठ लावल्यामुळे कांदा पांढरा शुभ्र राहतो आणि वर्षभर टिकतो. हे पहा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित या पूर्ण कांद्याला मीठ लावून घेतलेले आहे आणि हा कांदा आता मी दोन ते तीन दिवस वाळून घेणार आहे. इथे माझ्या गॅलरीत चांगलं ऊन येतं, त्याच्यामुळे मी गॅलरीतच हा कांदा वाळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी मीठ लावून हा कांदा पसरून घेत आहे. हे पहा, आता इथे दोन ते तीन दिवस मी हा कांदा वाळून घेणार आहे. कांदा उन्हात वाळवल्यामुळे हा वर्षभर टिकतो आणि आपल्याला काळा मसाला किंवा चिवडा करण्यास ऐनवेळी कामाला येतो. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.